तो भोगवटा वर्ग दोन मधून भोगवटा वर्ग एक मध्ये करण्यासंदर्भात या उपकलम तीन एक चा समाविष्ट करण्यात येत आहे. आणि परत भोगवटा एक करताना पन्नास टक्के अधिमूल्य त्याचं आकारावं असा प्रस्ताव विभागाचा होता. आता शासनानं या जमिनी परत करताना जर त्या भोगवटा एकच्याच घेतल्या होत्या त्या भोगवटा एकच्या परत भोगवटा एकच्याच परत द्यायच्या आणि त्या विनामूल्य कोणत्या आकारणी करायची नाही असा आपण निर्णय केलेला आहे. महाराष्ट्र शेत जमीन अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील प्रस्तावित सुधारणा या ठिकाणी एक बऱ्याच वर्षाच्या प्रलंबित असणाऱ्या खंडकरी शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपण मांडतोय. यामध्ये खंडकरांच्या जमिनी शेतकऱ्यांच्या जमिनी देताना तर जमिनीचा धारणाधिकार जो होता अध्यक्ष महोदय तो भोगवटा वर्ग दोन मधून भोगवटा वर्ग एक मध्ये करण्यासंदर्भात या उपकलम तीन एक चा समाविष्ट करण्यात येत आहे. अनेक वर्षापासून त्या जमिनी ज्या घेतल्या होत्या शेती महामंडळाकडे तर त्या खंडकरी शेतकऱ्यांना देताना त्या भोगवटा दोनच्या जमिनी होत्या त्या आपण एक करावं म्हणून बऱ्याच वर्षाची मागणी होती आणि अशी कोणत्या प्रकारची तरतूद त्यामध्ये अध्यक्ष महोदय नव्हती. औद्योगिक उपक्रमास खंडाने दिलेल्या जमिनी या शेतकऱ्यांना स्वतःच्या मालकीच्या असल्याने अशा जमिनी भोगवटा वर्ग दोन ठेवणे किंवा भोगवटा वर्ग एक करताना अधिमूल्य आकारणी ही बाब असा प्रस्ताव होता आणि म्हणून तो आता खरा अन्यायकारक होता शेतकऱ्यांवर. त्यांच्या भोगवटा एकच्या जमिनी घेताना त्या महामंडळाकडे आले तर दोन नंबर दोन भोगवटा दोनच्या झाल्या आणि परत भोगवटा एक करताना पन्नास टक्के अधिमूल्य त्याचं आकारावं असा प्रस्ताव विभागाचा होता. आणि मग अध्यक्ष महोदय आता शासनानं या जमिनी परत करताना जर त्या भोगवटा एकच्याच घेतल्या होत्या त्या भोगवटा एकच्या परत भोगवटा एकच्याच परत द्यायच्या आणि त्या विनामूल्य कोणत्या आकारणी करायची नाही असा आपण निर्णय केलेला आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीने. आणि ज्या भोगवटा दोनच्या जमिनी होत्या घेतानाच त्या भोगवटा दोन मधून एक करताना नाही खंडकरांच्या जमिनी ऑलरेडी जमिनी परत केल्या शेतकऱ्यांना, फक्त भोगवटा दोनच्या जमिनी त्यांना देताना दिल्या होत्या त्या भोगवटा एकच्या करायच्या आहेत आणि ते एक करताना पन्नास टक्के अधिमूल्य त्याचा आकारावा असा पूर्वीचा निर्णय होता. आता आपण घेताना जर एकच्याच जमिनी घेतल्या होत्या भोगवटा एकच्या शेतकऱ्यांकडून तर त्यांना परत भोगवटा एक रूपांतर करताना नाही, हे महामंडळ खंडकरी शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांपर्यंत मर्यादित आहे. आणि एक मिनिट मला संपू द्या अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या सुधारणेमध्ये विशेष करून ही एक त्याच्यामध्ये सुधारणा आपण करतोय, कारण भोगवटा एक करण्याबाबत जी कार्यवाही करते आपण ज्यावेळी करतो त्यावेळी त्याच्यामध्ये इनामाच्या जमिनी सुद्धा आहे, कुलकर्णी इनाम आहे, पाटील इनाम आहे इत्यादी प्रकार जमिनी औद्योगिक उपक्रमास खंडन दिले असल्यास प्रचलित तरतुदी आहे पन्नास टक्के अधिमूल्य आकारण्याच्या आकारावेत, त्याच पद्धतीने आपण ते करणार आहोत. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये दुसरी सुधारणा जी आहे की शेती महामंडळाच्या जमिनी ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात त्याची मागणी आता येते. काही पाणी पुरवठा योजनेच्या साठवण तलाव करता येते, गावठाण विस्तारा करता येते, घरकुलांसाठी येते. परंतु जी मूळ अट होती अध्यक्ष महोदय की महानगरपालिका नगर परिषद व गावठाण हद्दीपासून किंवा महापूर्वी अट अशी होती की महानगरपालिका नगरपालिकेच्या हद्दीमध्ये पाच किलोमीटर पर्यंतच फक्त आपण त्या जमिनी देऊ शकतो. आता ती पाच किलोमीटरची अट आपण काढून टाकतोय. त्यामुळे जरी पंचवीस किलोमीटर एखादी ग्रामपंचायत असेल आणि पाणी पुरवठा जागा मागत असेल, फक्त आणि फक्त सार्वजनिक प्रयोजनाकरता आपण ही तरतूद आपण ही सुधारणा करतोय अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या मला वाटतं बऱ्याच वर्षाच्या प्रलंबित असणाऱ्या या प्रश्नामध्ये आपण आता ह्या ज्या दोन सुधारणा करतात तर त्या विशेष करून भोगवटा दोन मधून एक करताना ज्या मूळ खंडकऱ्यांची जमीन होती त्यांना कुठं आधिमूल्य आकारायचं नाही. इनामाच्या जमिनी ज्या आहेत त्या प्रचलित कायद्याप्रमाणे त्याचं आकारणी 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 करावं लागेल. पाच किलोमीटरची अट आपण महानगरपालिका नगरपालिकेच्या हद्दीपर्यंत सीमित होती, ती आता शिथिल करून ती गावा गावाला द्यायचा आपण अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये निर्णय आपण करतोय. आणखी ज्या सुधारणा त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय आपण केलेल्या आहेत आणि त्या करताना पूर्वीच्या ज्या शिक्षेच्या काही तरतुदी होत्या त्या त्या सुद्धा आपण उपयोगात या ठिकाणी कमी केलेल्या आहेत. आणि त्यामुळे मला वाटतं अध्यक्ष महोदय या भोगवटाच्या भोगवटादार दोनच्या एक करताना किंवा सार्वजनिक प्रयोजनाकरता जमीन देताना या सगळ्या अडचणी आता ह्या नवीन सुधारणेमुळे अध्यक्ष महोदय दूर होतील आणि मोठ्या प्रमाणात गाव गावाचे गावठाण विस्ताराकरता आणि विशेष करून पाणीपुरवठा योजनेकरता साठवण तलावाला जमीन नाही आहे ती सुद्धा आता ग्रामपंचायतीला त्या दृष्टीने प्रस्ताव करता येते.
आणि विशेष करून शेती विकास महामंडळाची जी जमीन आहे त्याच्यामध्ये खंडकरी शेतकऱ्याचा जो भाग आहे त्या शेतकऱ्यांसाठी आता वर्ग दोनच्या वर्ग एक करण्याचा निर्णय सरकार करत आहे, अशा पद्धतीचं बिल आहे. माझा अध्यक्ष महोदय, फक्त त्या कृषी महामंडळाच्या जमिनीपुरता हा भाग नसावा, महसूलच्या जमिनी ज्याच्यामध्ये अनेक शेतकरी त्या ठिकाणी शेती करतात आहे तर याचा विस्तार आपण वाढवला पाहिजे आणि तो विस्तार वाढवून राज्यातील अशा जेवढे काही शेतकरी असतील ज्या शासकीय जमिनी, कारण की ही शेती विकास महामंडळाची जमीन ही शासकीयच आहे, बरोबर आहे, पण ती महामंडळाच्या ताब्यात होती, आपण त्याला वर्ग दोन म्हणून त्यांना काम आपण त्या ठिकाणी करायला देत होतो. तशी राज्यामध्ये अनेक भागामध्ये अशा जमिनी आहेत ते कृषी महामंडळ, कृषी शेती शेती विकास महामंडळाच्या नसतील, पण शासकीय जमिनी ज्या महसूलच्या आहेत त्या सगळ्या महसूलच्या जमिनीमध्ये जे शेतकरी शेती करतात आहेत, अनेक वर्ष करतात आहेत, त्या वर्ग दोन आहेत, त्या सगळ्यांना वर्ग एक करा ना या या कायद्याप्रमाणे. फक्त एक लिमिट पर्यंत आपण ठेवा, कारण की इकडे तुम्ही त्यांना पैसे घेऊन तुम्ही जमिनीला त्याला आपण करावं लागतं. तर मग या सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी हा कायदा करावा, लिमिटेड करू नये, एवढाच आमचा सुधारणा आहे, आमचा एवढाच सुधारणा आहे त्याच्यात.
फक्त आता हे इंट्रोडक्शन आहे पटोले साहेब, नंतर चर्चेच्या वेळेला बोला ना.
फक्त विचारार्थ मांडलेलं आहे, पण ते ज्यावेळी चर्चा होईल त्यावेळी सविस्तर सन्माननीय सदस्य नानाभाऊंनी जो मुद्दा उपस्थित केला, खरं म्हणजे
हा चला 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 प्रस्ताव घ्यायचं ना
दोन विषयामध्ये मूळ फरक आहे. पण तरी आता अशा किती सरकारी जमीन शेतकऱ्यांच्या ताब्यात आहेत, त्या कशा पद्धतीने त्यांना दिल्या गेल्या आहेत हे सगळं आपण तपासून पाहू. परंतु यामध्ये सरकार सकारात्मक आहे, कारण शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा प्रश्न सुटला पाहिजे या दृष्टीने अध्यक्ष महोदय, आणि विशेष करून एम एल आर सी ऍक्टच्या प्रमाणे आपण जी अधिसूचना आठ तीन दोन हजार एकोणीसलाच निर्गमित करण्यात आलेली आहे, म्हणून अध्यक्ष महोदय याची याच्यात फक्त आता शिथिलता देऊन आणि दुसरा मुद्दा जो नानाभाऊंनी उपस्थित केलेला आहे अध्यक्ष महोदय, निश्चितपणे त्याबद्दल विचार करण्या विचार करण्यात येईल.
काय की दोन दोन हजार तेवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक बावन्न महाराष्ट्र शेत जमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा विधेयक दोन हजार बावीस तेवीस मांडण्या मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असेल त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असेल त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत, प्रस्ताव संमत झाला. आता.
मंत्री महोदय.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार तेवीस विधानसभा विधेयक क्रमांक बावन्न महाराष्ट्र शेत जमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस मांडतो.